रिक्षा पलटी, रिक्षा पलटी. चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकता, आता आम्ही आलो देहूला. चला, नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आळंदीला. बघा, मोजे पण वेगवेगळे कलर घातल्या. हे फक्त गाडी बसापुरते कपडा कपडा, नंतर अंग बिंग धुवून नदीवर बघू. तर चला, ब्लॉगमध्ये बनवून राहा आपल्या. तर चला मित्रांनो, गाडी आलेली आहे. चला, आम्ही पाच जण. आता मी इथे सध्या इथे चौघच जण. पाचवा शेट मंदिरावर आहे. आपल्या ब्लॉगमध्ये बनवून राहा. थंडी पण फुल आहे, फुल पॅक झाले एकदम. 100 फेऱ्या मारल्या घरात, कपडाच राहतं, काय काय राहतं. चल पुष्पा, बाय बाय पुष्पा.
ना इथपर्यंत त्याला चालून दे ना आकाशला.
चालू.
किती वाजता निघशील?
मग आपण मग सकाळचे निघणार आहोत ना.
मग आम्ही पण सकाळचे निघणार आहोत. जेवायला आहे का भंडाऱ्याला अजिबात?
रिक्षा पलटी, रिक्षा पलटी.
हात ना रे आतमध्ये.
यो मंदिर नाही, नदी पण ही नाही. तो तिकडं तो बा, तो मंदिर धीरज.
चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर डायरेक्ट आता आम्ही 6 घंट्यानंतर पोचलो. 11 निघले, 5ला पोचलो. इथे थंडी एवढी खतरनाक आहे ना, काही निघायची इच्छा नव्हती होत बाहेर. तर निघलो फटाफट, आंघोळ धवली करकरीत पाण्यात डायरेक्ट. आता सगळ्यांच्या तयाऱ्या चालू आहेत. आपली पण तयारी झालेली आहे ओकेमध्ये. तर आता आम्ही जाऊ मंदिराजवळ. तर इथले 2 किलोमीटर म्हणजे अशी बंदी आहे ना, डायरेक्ट गाडी टाकायची लई खोटे आहे डायरेक्ट. आम्ही ते रातचे बरा 2-3 वाजता गाड्या टाकल्या इकडून तिकडून गली गलीतल्या. तर चला, आता आम्ही चालू मंदिराजवळ.
इथं जा ना, मी करून आलो मी. नंतर ये का आता?
आता आम्ही चाललो प्रदक्षिणा घालायला. बघू शकतो, फुल गर्दी आहे. थंडी लय खतरनाक आहे. तर मित्रांनो, पट्टा इसा आणायला.
बघू शकता फुल गर्दी आहे, फुल गर्दी. महाराज बघा आमचा. थंडी जाम बेकार लागतात, खतरनाक थंडी आहे डायरेक्ट. शेता गेलो त्याच्यापेक्षा डेंजर इथे थंडी आहे. बघू शकता जवळ येत चाललो तसं गर्दी वाढत चालली.
वारकरी भाविक भक्तांनी आपल्या मौल्यवान वस्तू, दागिने, मोबाईल सांभाळून ठेवावे.
गर्दी बघा, गर्दी बघा, थेट गर्दी. महाराज चालले.
भाविकांनी खिसे कापू व चोरट्यांपासून सावधान राहावे. इंद्रायणी नदीमधील मौल्यवान वस्तू, मोबाईल, दागिने यांची काळजी घ्यावी. तसेच आपल्या वस्तू ओळखीच्या व्यक्तीचा. वारकरी भाविकांना कळवण्यात येते की आपत्कालीन काळामध्ये पोलीस मदतीसाठी पोलीस मदत संपर्क क्रमांक 112 या नंबरशी संपर्क करा. केंद्र यांच्याशी संपर्क साधावा. रामजी आंबा पानसरे, राहणार चरीव, शहापूर, ठाणे यांचे वॉलेट सापडले असून यांनी
जायचा रस्ता आहे का यायचा रस्ता आहे? मित्रांनो गर्दी एवढी झाली का जायचा रस्ता का यायचा रस्ता त्याच समजा नाही आम्हाला. मित्रांनो असं चमकलेलं ना लय बेकार, डायरेक्ट असं भीतीनंच घुसले.
तिथं निघत भारी होता ओपन.
चला चला माऊली चला. बघू शकता फोटो काढायला थांबले. जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे. चमकून चमकून या बदला आल्या. वासुदेव बघा कवलं एक दोन.
बळीराम वालबू पत्ते, वय वर्ष 55, राहणार कल्याण, हरवलेले असून यांनी आळंदी पोलीस स्टेशन किंवा येथे साधायचं आहे. यांचे नातेवाईक भालचंद्र मिरकुटे हे आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत.
मित्रांनो मी तर पहिल्यांदाच आलो, एवढी गर्दी आहे. एकदम असं फुरसत मध्ये यायला लागेल तेव्हा आपल्याला दर्शन भेटेल, तसं दर्शन नाही भेटणार.
बाबा विराज घ्या लाडू.
तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
परत आलो, परत आलो.
हे हरवलेले आहेत. यांनी आळंदी पोलीस स्टेशन किंवा जवळील पोलीस मदत केंद्र यांच्याशी संपर्क साधावा. यांचे नातेवाईक वैभव सुभाष विसे हे महाद्वार येथील पोलीस कर्मचारी.
चला मित्रांनो, आता परत चाललो आम्ही गाडीजवळ.
आहे का सांगायचा?
गर्दी बघा कवरी परत जायला पण या जायला किती गर्दी. उलट सुलट
विनू बसले विनू.
नाही नाही, मागं जाव, मागच आहे, मागच आहे. गर्दी लय खतरनाक आहे, चालायला जागा नाही.
चला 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 चला.
चला, इंद्रायणी नदी जवळ आलेलो आम्ही. इथून जाम गर्दी आहे, जामच गर्दी आहे ना.
केस वरती करून.
जाम गर्दी आहे. चला, नदीच्या इथले निघलो आम्ही. आता आम्ही चाललो त्या ब्रिजवर दाखवलं, त्या ब्रिजवर जायचं आहे आम्हाला. इथल्या बॅगा पिकअप करायच्या, गाडी घेऊन निघायच्या.
दात दुखतात, दात पांढरे होतात. उघडून बघा, लावून बघा, लावण्यासाठी पैसे नाही, फक्त
चला बॅगा घेतलेल्या, आता जा आपण गाडी जवळ. आणि गर्दी बघू शकता, तो गर्दी वाढत चालली. चला मित्रांनो, आता झालेले थंडी कमी, आता आम्ही चाललो पटापट. खतरनाक पब्लिक आहे, एकदम क्राऊड असा आहे ना. पालख्या बिलख्या थांबलेल्या आहेत. आज 12 सोडतील ना, उद्या उद्या जातील, उद्या पालख्या निघतील घरच्या रस्त्यावर. आता गर्दी बघा ना, कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू. चला आता आम्ही निघालो घरच्या रस्त्याला. मित्रांनो बघू शकता, आता आम्ही आलो देहूला, तुकाराम महाराज.
हा गावात सर्व लोक आहे काय मध्ये मंदिर हे गेलता हो मागच्या टाइमला.
नाही नाही नव्हतं. तर मित्रांनो मंदिर एवढा मोठा आहे ना, जाम मोठा मंदिर आहे, तर बघू शकता. तर चला मित्रांनो, गर्दी बघा केवढी वाढलेली आहे आता. आम्ही आधी होतो तेव्हा गर्दी नव्हती, आता जरा वाढत वाढत चालली. मंदिर बघा, असं वाटतं आपण ते PCBC computer कसा बघतो तसा वाटतं, डायरेक्ट ओरिजिनल आहे, ओरिजिनल. चला मित्रांनो, आता बघू आमचा दुसऱ्या ठिकाणी पण जायचा प्लॅन आहे. शनिवार वाडा नाही तर एकवीरा, बघू आता, जास्ती करून शनिवार वाडा. अरे चला मित्रांनो, गाथा मंदिर पण बघलेलं आहे. आता मी चाललो कुठं ते आता जावता तुम्हाला दाखवता, मलाच माहित नाही कुठं चालले होतं. दोन ठिकाणचा प्लॅन आहे, त्यातला एक कुठला तरी जायचं आहे. चला तो चलो दोस्तों, मिलते अगले डेस्टिनेशन पे. अभी जा रहे शनिवार वाडा. मस्त झोपले, उठून बघला ते एकविरेला आल्या. शनिवार वाडा कॅन्सल केला कारण की डबलचा गरका होता, येऊन जाऊन करायला लागला असता. एकवीरा आता जातानाच लगे घरी पण होल. तर चला बघू आता, जामच ट्रॉफिक आहे, बघू दर्शन होल का नाही. वरती दर्शन होल का नाही माहित नाही, पायथ्यावर घेऊन निघायला लागेल असं वाटतं. बघू पहिले खालती काय सिच्युएशन आहे. एकेकाचं 50 रुपये, 2 किलोमीटर जायचं एकेकाचं 50 रुपये. पहिले वाटलं खालती ट्रॉफिक आहे, नंतर बघला अख्खा वरती पण जाम झालेलं आहे. किती गर्दी आहे म्हणजे.
ब्रास बँड पण आलेला आहे बिनाचा. बघू शकता खतरनाक अशी गर्दी झाली. तर चला मित्रांनो, दर्शन तर झालेलं आहे खालती पायथ्यावर. गर्दी बघा मागं कवडी झाले, एवढी गर्दी झाली. तर मित्रांनो जाम अशी गर्दी आहे. आता आम्ही चाललो घरच्या रस्त्याला. लय गर्दी आहे म्हणजे लय, पब्लिक कमी व्हायचा नावच नाही घे, डायरेक्ट जाम. बघू शकता पब्लिक कंटिन्यू चालू आहे, नॉनस्टॉप चालू आहे डायरेक्ट पण. चला बॅक टू होम. ट्रॉफिकच काही खबर नाही म्हणून वरती जायचा कॅन्सल केला आम्ही. की ट्रॉफिक एवढे म्हणजे वरती 100% गर्दी झाली. तर चला मित्रांनो ट्रॉफिक बघा, गेल्या गेल्या सगळ्याला ट्रॉफिकच आहे. म्हणजे पुरं बसून घेतला होती, बरं लोक बसले, ते आराम चालू आहे. आपण मागं झोपून घ्या मस्त. शीट मोडतो आता.
मसाला पापड, एक रोस्टेड पापड.
तर चला परवा ब्लॉग एंड केला नव्हता, भेटून एक ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.